एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना कोणकोणत्या सुविधा उपलब्ध आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना अनेक सुविधा प्राप्त आहे, ज्या तुम्हाला मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. नंबर 1, आरोग्य तपासणी. 40 ओलांडल्यानंतर कर्मचाऱ्यांसाठी धर्मवीर आनंद दिघे आरोग्य तपासणी योजना लागू केली आहे. यामध्ये 11 प्रकारच्या तपासण्या केल्या जातात. नंबर 2, वेतन आणि भत्ते. एसटी कर्मचाऱ्यांना 6,000 रुपये सानुग्रह अनुदान देण्यात आले आहे. 7वा वेतन आयोग लागू करण्याच्या मागणीवर समितीची नेमणूक करण्यात आली आहे. घर भाडे भत्ता, महागाई भत्ता, वेतनवाढीच्या दराची थकबाकी याबाबत समिती अभ्यास करेल. नंबर 3, गणवेश आणि कपड्याची सुविधा. कर्मचाऱ्यांना गणवेशासाठी एक महिन्यात रोख रक्कम अथवा उत्तम दर्जाचा कपडा देण्यात येईल. नंबर 4, कॅशलेस मेडिक्लेम. तालुका आणि जिल्हा स्तरावर रुग्णालयाची निवड करून एसटी कर्मचाऱ्यांची रुग्णालयाची बिले महामंडळ देय करणार आहे. अनुकंपा नियुक्ती आणि वैद्यकीय दृष्ट्या अपात्र कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती. अनुकंपा तत्वावरील आणि वैद्यकीय दृष्ट्या अपात्र कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीबाबत 30 दिवसांचे विशेष अभियान राबवून नियुक्ती देण्यात येईल. नंबर 5, बस गाड्या खरेदीसाठी निधी. राज्य सरकार एसटी महामंडळास स्वमालकीच्या बस गाड्या खरेदी करण्यासाठी 900 कोटी रुपये देण्यात आले आहे. नंबर 6, पगार वितरण. राज्य सरकारकडून निधी मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या पगाराची वितरण प्रक्रिया सुरू असते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळत असतो. तर मित्रांनो, तुम्हाला एसटी कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या कोणकोणत्या तारखांना होतो ते माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आणखी एसटी महामंडळाविषयी माहिती बघायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.